नमस्कार शेतकरी मित्रांनो, ई पीक पाहणी केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात एकोणचाळीस हजार सहाशे रुपये जमा. तर शेतकरी मित्रांनो, आपण ही संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी पीक विमा योजना एक रुपयात राबवलेली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना पीक विम्यासाठी केवळ एक रुपया पीक विमा भरावा लागत आहे. यंदाच्या खरीप हंगामात दुष्काळामुळे नुकसान झालेल्या लाखो शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्यांनी ज्यांनी पीक विमा एक रुपयात काढलेला आहे त्यांना यावर्षी फायदा होणार आहे. महाराष्ट्रात पन्नास साठ लोकसंख्या शेतीवर अवलंबून आहे. त्यांना मदत करण्यासाठी राज्य आणि केंद्र सरकारने गेल्या काही वर्षात विविध योजना राबवलेल्या आहेत. विद्यमान शिंदे सरकारने पीक विमा योजनेत मोठ्या सुधारणा केलेल्या आहेत. दोन हजार तेवीस चोवीस मध्ये पीक विमा योजना एक रुपयात राबवण्यात आलेली होती. यापूर्वी शेतकऱ्यांना खरीप पिकांसाठी दोन टक्के आणि रब्बी पिकांसाठी एक पॉईंट पाच टक्के प्रीमियम भरावा लागत होता. या खरीप हंगामात केवळ एक रुपया प्रीमियमसह विमा संरक्षण मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. सरकारी आकड्यानुसार एक पॉईंट सात कोटी शेतकऱ्यांनी चालू खरीप हंगामासाठी पीक विमा खरेदी केला होता. मात्र यंदा दुष्काळाने राज्यातील शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. अतिवृष्टी आणि नुकसान झालेल्या शेतकऱ्यांचा वेळेवर दिलासा देण्यासाठी या योजनेचा उद्देश आहे. राज्य सरकारने अलीकडेच विमा कंपन्यांना रुपये एक रुपये योजनेअंतर्गत प्रीमियम रक्कम जारी केलेली होती. राज्य आणि केंद्र सरकारने मिळून सुमारे तीन हजार कोटी रुपये कंपन्यांना दिलेले होते. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने विमा कंपन्यांना तीन हजार रुपये कोटी दिले होते. तरीही शेतकऱ्यांना आता लवकरच वाटप होणार आहेत. कृषी आयुक्तांनी माहिती दिलेली आहे की विमाधारक शेतकऱ्यांना लवकरच दावा रकमेपैकी पंचवीस टक्के रक्कम आगाऊ रक्कम म्हणून मिळेल. उर्वरित पंच्याहत्तर टक्के पेआउट पीक कापणीनंतर वास्तविक नुकसानाचे मूल्यमापन केल्यानंतर न केले जाईल. तर शेतकरी मित्रांनो, आता हे पीक नुकसान भरपाई आपल्याला मिळू लागणार आहे. आगाऊ भरपाई शेतकऱ्यांसाठी पुढील हंगामासाठी निधीची व्यवस्था करण्यास मदत होणार आहे. पिकांच्या मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यानंतर हा आधार महत्त्वाचा आहे. या योजनेमुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आवश्यक असलेली सुरक्षा मिळणार आहे. दावे वेळेवर निकाली काढल्यामुळे शेतकरी आणि विमा कंपन्यांमध्ये विश्वास निर्माण होणार आहे. येत्या हंगामात अधिकाधिक शेतकऱ्यांना पीक विमा निवडण्यासाठी प्रोत्साहन केले जाईल. एकूणच आगाऊ रकमेसह एक रुपया पीक विमा योजना ही महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी एक प्रगतशील पाऊल आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजची अपडेट. व्हिडिओ आवडला तरी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.